आज कोर्टात महत्वाची सुनावणी झाली. ही सुनावणी अक्षरशः काहीच मिनिटात संपली आणि त्या काही मिनिटात राज ठाकरे यांचे एक स्पष्ट विधान समोर आले. चला सविस्तर पाहूया आज नेमके काय घडले. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आज वैयक्तिक उपस्थितीत कोर्टात कोर्टात हजर होते. पूर्वी दाखल करण्यात आलेल्या प्रकरणातील ही नियोजित सुनावणी होती. सकाळी राज ठाकरे कोर्टात पोहोचताच उपस्थितांची उत्सुकता वाढली होती. परंतु सुनावणी सुरू झाल्यावर परिस्थिती नेमकी उलट पाहायला मिळाली. संपूर्ण प्रक्रिया काही मिनिटातच पूर्ण झाली. सुनावणी दरम्यान बाजू कायद्याने सिद्ध करण्यास ते तयार असल्याचे सुचवत आहे. राज ठाकरे यांचे विधान नोंदवून न्यायालयाने पुढील प्रक्रिया स्वीकारली असून या खटल्यातील पुढील तारीख आता नियुक्त करण्यात येणार आहे. अधिकृतरित्या पुढील सुनावणीची तारीख अद्याप जाहीर केलेली नसली तरी लवकरच ती न्यायालयाकडून घोषित होण्याची शक्यता आहे. सुनावणी कमी वेळात पूर्ण झाली असली तरी राज ठाकरे यांच्या एका ओळीतील स्पष्ट भूमिकेमुळे या खटल्याकडे राजकीय.